देशात इंडिया आघाडीला तीनशेहून अधिक जागेवर विजय मिळणार आहे. इंडिया आघाडीची सत्ता आली तर उद्धव ठाकरे पंतप्रधान पदाचे उमेदवार का असू नयेत? महाराष्ट्राला देशाचं नेतृत्व करण्याची संधी मिळत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे, असे मत खासदार संजय राऊत यांनी आज सांगलीमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत असताना व्यक्त केले. पक्षांतर्गत वादाच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्यासारखा कर्तृत्ववान नेत्याला पंतप्रधान पदाची संधी मिळाली नाही. मात्र जी संधी शरद पवार साहेबांना मिळाली नाही ती उद्धव ठाकरेंना मिळाली तर काय हरकत आहे, असे सांगून संजय राऊत पुढे म्हणाले, एन डी ए दोनशे जागांच्या आतच असेल, मात्र इंडिया आघाडी तीनशेच्याहून अधिक ठिकाणी विजयी होणार आहे. तसेच माझ्या मते राज्यात सर्वात चुरशीची लढत ही पुणे मतदारसंघात होत आहे.